नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कारागृह पोलीस याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रकारची माहिती पाहणार आहोत. तुम्हाला याच्यापुढे कोणत्याच प्रकारची अशी गरज भासणार नाही की जेणेकरून हा व्हिडिओ सोडून दुसऱ्या व्हिडिओमध्ये कारागृह पोलीस याविषयी माहिती मिळेल. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रकारची अशी माहिती देण्याचा प्रयत्न करू. महाराष्ट्र कारागृह पोलीस यांच्याबद्दल माहिती सांगायची झाल्यास यांची जे भरती होत असते ही भरती आपल्या महाराष्ट्रामध्ये कारागृह विभागाचे जे डिव्हिजन आहेत ते डिव्हिजन पाच डिव्हिजन आहे. पहिलं जे डिव्हिजन येतं तुमचं पुणे, त्याच्यानंतर मुंबई, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर नाशिक आणि शेवटचं तुमचं नागपूर, असे पाच डिव्हिजन महाराष्ट्रामध्ये कारागृह विभागाचे आहेत. यांची जे भरती केली जाते ही भरती त्या त्या डिव्हिजनच्या स्तरावर जे एस पी असतात त्यांच्या थ्रू महाराष्ट्र कारागृह पोलीस यांची भरती राबवली जाते. यामध्ये तुमची पन्नास मार्कांचं या ठिकाणी शारीरिक चाचणी केली जाते घेतली जाते आणि त्याच्यानंतर तुमची शंभर मार्कांची लेखी परीक्षा घेतली जाते आणि अंतिम निवड झाल्यानंतर तुम्हाला कारागृह उपमहानिरीक्षक यांच्याकडे पाठवलं जातं आणि त्याच्यानंतर मग तिथून तुम्हाला नेमकं कोणत्या जेलला पाठवायचं आहे, नेमकं तुमची जी निवड आहे ते कोणत्या जेलला करायची आहे हे कारागृह उपमहानिरीक्षक हे ठरवत असतात. कारागृह उपमहानिरीक्षक म्हणजेच काय, डी आय जी. तर त्या ठिकाणी डी आय जी साहेब हे तुमची नियुक्ती करत असतात आणि तुम्हाला कारागृह देत असतात. त्याच्यानंतर महाराष्ट्र कारागृह पोलीस यांच्या पगाराबद्दल आपण थोडक्यामध्ये सांगू. यांचा जो पगार आहे हा पगार महाराष्ट्र पोलीस यांचं जे बेसिक आहे ते म्हटलं म्हणजे एकवीस हजार सातशे, सेम तसंच बेसिक कारागृह पोलीस यांचं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याच्यानंतर यांची जे ट्रेनिंग होते, हे ट्रेनिंग पुणे येथे अगदी येरवडा जेलच्या फ्रंट साईडला जी ओ टी एस म्हणून एक प्रशिक्षण केंद्र आहे, तर त्या ठिकाणी कारागृह पोलीस यांची ट्रेनिंग होत असते. या ट्रेनिंगचा जो कालावधी आहे हा कालावधी कमीत कमी पाच महिने आणि जास्तीत जास्त सहा महिने किंवा साडेसहा महिन्यापर्यंतही हे ट्रेनिंग जात असतं. त्याच्यानंतर ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला ज्या जेलवर तुमची नियुक्ती झालेली आहे त्या जेलला तुम्हाला परत पाठवलं जातं आणि त्या ठिकाणी तुमचं कर्तव्य चालू होतं. <clears throat> या ठिकाणी कारागृह पोलीस यांचं जे कर्तव्य आहे हे कर्तव्य फक्त आणि फक्त कारागृह विभागापुरतंच मर्यादित आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा बाहेरचा बंदोबस्त असेल, तुमचं बाहेरचं ट्रॉफिक पोलीस असेल किंवा बाहेरचं दंगे धोपे असतील, या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची ड्युटी करावी नाही लागत. फक्त आणि फक्त कारागृहामध्येच तुम्हाला कर्तव्य करावं लागतं, ड्युटी करावी लागते. आता या ठिकाणी ड्युटीचा जो वेळ आहे तो वेळ तुम्हाला ठरवून दिलेला आहे कारागृह मॅन्युअलनुसार. तो म्हटलं म्हणजे सकाळीच तुम्हाला सहा वाजता ड्युटीला जावं लागतं. सहा वाजता याच्यासाठी त्याचं खूप मोठं असं कारण आहे. ते कारण म्हणजे सहा वाजता आपल्याला बंद्यांना बाहेर काढावं लागतं आणि त्याच्याकरताच <clears throat> कारागृह पोलीस यांना सहा वाजता सकाळी ड्युटीवर जावं लागतं. यांची जी ड्युटी आहे हे ड्युटी फक्त आणि फक्त आठ तासच पळत असते. जसं बाहेर सिटी पोलीसमध्ये त्यांना बारा तास कर्तव्य द्यावं लागतं, तसं या ठिकाणी नाही आहे. तुम्हाला फक्त दिवसामधून आठ तासच कर्तव्य द्यावं लागतं. त्याच्यानंतर कारागृह पोलीस यांची जी बढती आहे या संदर्भात आपण थोडक्यात बोलू. कारागृह पोलीस यांची जी बढती आहे याच्यानंतर शिपायानंतर हे हवालदार म्हणून यांची बढती होत असते. आणि याच्याही पलीकडे बोलायचं झाल्यास तर बऱ्याच मुलांनी कमेंटमध्ये विचारलं की सर, बाहेरचे जे डिपार्टमेंटल पी एस I आहे ती आम्ही देऊ शकतो का? तर त्यांना मी सर्व मुलांना सांगू इच्छितो की बाहेरचं जे डिपार्टमेंट आहे पोलीस डिपार्टमेंट, तर हे कारागृह विभागाच्या थोडं वेगळं पडतं, त्याच्यामुळे बाहेरच्या डिपार्टमेंटलची जी पी एस आयची एक्झाम होते ती या ठिकाणी अलाउड नाही आहे, हे परीक्षा तुम्हाला देता येत नाही. हा तर मग सर नेमकी परीक्षा आम्हाला डिपार्टमेंटल कोणती देता येते? तर त्याचं उत्तर आहे जेलर. या ठिकाणी तुरुंग अधिकारी किंवा आपण दुसऱ्या भाषेमध्ये त्या पोस्टला म्हणतो जेलर. तर हे जेलरची जे पोस्ट आहे, डिपार्टमेंटल परीक्षा निघत असतात आणि ज्या व्यक्तीची दहा वर्ष सर्व्हिस झालेली आहे असा व्यक्ती त्या ठिकाणी जेलर या पदाची जे डिपार्टमेंटल परीक्षा होत असते ते परीक्षा देऊ शकतो. आता याच्याही पुढे एक परीक्षा कारागृह विभागातील कर्मचारी देऊ शकतो, ते म्हटलं म्हणजे डेप्युटी. डेप्युटी म्हणजेच काय, बाहेर आपण जसे डी वाय एस पी म्हणतो तशी या ठिकाणी पण डी वाय एस पी लेवलची एक पोस्ट आहे, त्यालाच थोडक्यात डेप्युटी असं म्हटलं जाते. आता या ठिकाणी एक शैक्षणिक पात्रता आहे, ती पात्रता म्हटलं म्हणजे अशी की तुमचं समाजकार्यामध्ये जर पोस्ट ग्रॅज्युएशन हो झालेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते एक्झाम देऊ शकता आणि डायरेक्ट टू स्टार जेलर, त्याच्यानंतर थ्री स्टार जेलर याच्यापेक्षाही मोठी पोस्ट म्हणजेच डी वाय एस पी लेवलची पोस्ट त्या ठिकाणी तुम्ही ती एक्झाम देऊन ते एक्झाम पास होऊन त्या ठिकाणी ते पोस्ट तुम्ही मिळवू शकता. तर <clears throat> अजून काही मुलांनी कमेंट केल्या होत्या की सर महिलांची जी ड्युटी असते ती किती तास असते? अगदी सेम ज्याप्रमाणे पुरुष मंडळींची आठ तास ड्युटी असते तशीच महिलांची आठ तास ड्युटी असते. अजून याच्यामध्ये अजून माहिती द्यायची झाल्यास हां <clears throat> बऱ्याच मुलांनी असंही विचारलं होतं की सर आता समजा आपण नागपूर डिव्हिजन या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत तर या विभागातून संभाजीनगर विभागामध्ये म्हणजे डिव्हिजनमध्ये आपण बदलून जाऊ शकतो का, म्हणजे बदली होते का? तर निश्चितच या ठिकाणी तुमची बदली होते, परंतु त्याचा काही कालावधी असतो. कमीत कमी तुम्हाला त्या ठिकाणी तीन वर्ष <clears throat> तर जास्तीत जास्त सहा वर्ष सुरुवातीचं जे तुमचं ठिकाण आहे म्हणजेच कारागृह आहे त्या ठिकाणी तुमची सेवा झालेली असली पाहिजे, त्याच्यानंतरच मग तुमची दुसऱ्या डिव्हिजनमध्ये बदली होऊ शकते. तर मला असं नाही वाटत की कोणत्याही प्रकारची या ठिकाणी माहिती देण्याचं बाकी असेल. माझ्या मते या ठिकाणी कारागृह विभागासंदर्भात किंवा <clears throat> कारागृह पोलीस यांच्या संदर्भात सर्व माहिती या ठिकाणी मिळालेली असेल अशी मी अपेक्षा करतो आणि आज मी तुमची रजा घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.